कायदेविषयक प्रश्न जे आहेत ते खूप भाबडे असतात आणि बऱ्याच वेळा ते प्रश्न जेव्हा ऐकतो आम्ही त्यावेळी ते प्रश्न अगदी योग्यसुद्धा वाटतात, परंतु त्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी असतात. जसं की हाच प्रश्न पाहा ना, की जर मला माझ्या मालकीची जमिनीची हद्द कायम करण्यासाठी मोजणी करायची आहे, बाजूच्या जमिनीच्या मालकाची परवानगी कशाला लागेल, त्यांच्या संमतीची गरज काय आहे? जमीन माझी, पैसे भरणार मी, मोजणी करणार मी, तर मग समोरच्या व्यक्तीचे संमतीची गरज काय आहे? मी त्यांना अगोदर पूर्वसूचनासुद्धा देऊ शकतो. तर यामध्ये असं होतं की समजा आपण त्यांना पूर्वसूचना तोंडी दिली, त्यांना नोटिसाच काढल्या नाहीत, तर मात्र पुन्हा ते ज्यावेळी मोजणी होते आणि आपलं काही क्षेत्र त्यांच्याकडे जेव्हा निघतं त्यावेळी ते असं म्हणू शकतात की मला ही नोटीसच माहीत नव्हती, मोजणी कधी झाली मला माहीत नव्हती, आणि त्यामुळं त्या मोजणीबद्दल वाद उपस्थित होऊ शकतात. त्यामुळं लगत शेतकऱ्यांना मोजणीच्या नोटिसा दिल्या जातात. व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की आजोबांची शेती होती अठ्ठावीस गुंठे आणि शेजारचे जे व्यक्ती आहेत ते त्यांनी मोजणी आणली आणि त्यांनी मोजणी आणल्यानंतर जे शेजारी होते आमचे अठ्ठावीस गुंठे त्या शेजाऱ्यांचे आहेत असं मोजणीमध्ये निघालं आणि आमची जी जमीन आहे ती दुसऱ्या शेजाऱ्याकडे त्या मोजणीमध्ये दिसून आली. आमच्या जमिनीचा ताबा शेजारी घेतोय, परंतु आम्हाला आमची जमीन कशी मिळणार? मग ती जमीन मिळवण्यासाठी न्यायालयीन लढा लढावा का ती जमीन विकून टाकावी? या प्रकरणामध्ये जर का आपले संपूर्ण मिळकतीचे, जसं की अठ्ठावीस आर क्षेत्र या केसमध्ये होते, दुसऱ्याकडे निघत असेल आणि आपण जरी ती मिळकत जरी विक्री केली तरी कागदोपत्री नकाशामध्ये त्या क्षेत्राचा ताबा हा दुसऱ्या व्यक्तीकडे आहे, शेजाऱ्याकडे आहे असं नमूद केलेलं असल्यामुळे आपण जरी खरेदी खत दिले तरी ते खरेदी खत बिना कब्जाचे होते. त्यामुळे त्या खरेदी खताला पोकळ खरेदी खत असं मानलं जातं. त्यामुळे आपण कब्जा मिळण्यासाठीचा दावा दाखल करून कब्जा घेऊनच त्या मिळकतीचे खरेदी खत करणे हे योग्य ठरते. आमच्या जमिनीच्या हद्दीबद्दल वाद आहे, आम्ही तहसीलदार यांच्याकडे जमिनीच्या हद्दीचा वाद आहे, आमच्या जमिनीची मोजणी करून मिळावी, आम्ही मोजणी फी भरण्यास तयार आहोत असा अर्जसुद्धा दिलेला आहे. परंतु त्या अर्जाचं माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयातून कोणतंच उत्तर आलेलं नाही. माननीय तहसीलदार साहेब यांनी अजूनपर्यंत मोजणी करण्याबाबत आदेश केलेले नाहीत, असा एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. तर मित्रांनो, जर का आपल्याला आपल्या मिळकतीची मोजणी करायची असेल, जर का आपल्या मिळकतीबाबत हद्दीचे वाद असतील तर आपल्याला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे मोजणी ऑफिस असतं त्या ठिकाणी आपल्याला जो आहे तो आपली मिळकत मोजणी करण्यासाठी अर्ज करावा लागतो, ना की तहसील कार्यालयामध्ये. तहसील कार्यालयामध्ये आपण जर अर्ज केला तर तिथून कधी आपल्याला असं कळवलं जातं की आपण भूमी अभिलेख यांच्याकडे मोजणीसाठी अर्ज करावा, किंवा कधीकधी तो अर्ज दप्तरी जमा केला जातो आणि त्या अर्जाचं काहीच उत्तर दिलं जात नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
एक प्रश्न असा विचारण्यात आलेला होता की आपल्याला आपल्या जमिनीची हद्दच माहीत नाही तर मोजणी करता येईल का? कारण ज्यावेळी हद्दीचे वाद होतात, आपली मिळकत कोठे आहे हे नेमके आपल्याला माहीत नसते, त्यावेळीच आपण मोजणीसाठी अर्ज देतो. कोणाकडं किती अतिक्रमण आहे, कोणी आपल्या मिळकतीमध्ये किती अतिक्रमण केलेलं आहे हे शोधण्यासाठीच मोजणीचा अर्ज दिला जातो. त्यामुळे जरी आपल्याला आपली मिळकत कोठे आहे हे माहीत नसेल तर आणि आपले जर नाव सातबाराच्या उतार्यावर असेल तर आपण त्या आधारे मोजणीसाठी अर्ज दाखल करू शकतो. आपण अर्ज दाखल केल्यानंतर जे मोजणी अधिकारी आहेत ते सविस्तर मोजणी करतात आणि आपली मिळकत नेमकी कोणाच्या ताब्यामध्ये आहे हे सुद्धा त्या मोजणी नकाशामध्ये दर्शवतात. त्यामुळे आपल्याला जर आपल्या मिळकतीच्या हद्दी कोठे आहेत हे माहीत नाही या कारणावरून आपल्याला मोजणीच करता येत नाही असे नाही, आपण मोजणीसाठी अर्ज देऊ शकतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण आपल्या मिळकतीला तारेचे कुंपण करत आहात का, विशेषतः शेतजमिनींना? आणि आपण शेतजमिनींना तारेचे कुंपण करीत असताना कोणती महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे, अन्यथा आपण केलेला तारेच्या कुंपणाचा खर्च हा जो आहे तो वाया जाऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा अनेक वर्षापासून आपण आपली मिळकत वहिवाटीत असतो आणि पूर्वापार आपण वहिवाटत असल्यामुळे आपल्याला असे वाटते की आपल्या शेतजमिनीची तीच हद्द आहे आणि त्यामुळे आपण त्याच हद्दीवर आपण तारेचं कुंपण जे आहे ते करतो, त्यासाठी लाखो रुपये खर्च करतो. परंतु जेव्हा आपल्या मिळकतीची मोजणी होते किंवा शेजाऱ्याच्या मिळकतीची मोजणी होते त्यावेळी मात्र क्षेत्र कमी जास्त होते आणि जर आपण मोजणी न करता तारेचे कुंपण केले आणि भविष्यकाळामध्ये मोजणी झाली, जर आपल्या मिळकतीमध्ये शेजाऱ्याचं क्षेत्र निघालं किंवा आपलं क्षेत्र शेजाऱ्याच्या मिळकतीमध्ये निघालं तर मात्र आपण तारेचं कुंपण केलेला जो खर्च आहे तो वाया जातो. त्यामुळे तारेचं कुंपण जर आपण करत असाल तर त्यापूर्वी आपल्या मिळकतीची हद्दकायम मोजणी जरूर करून घ्या आणि त्यानंतरच तारेचं कुंपण करा. माहिती स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी कमी आहे म्हणून खरेदी खत करून घेण्याऐवजी बक्षीसपत्राचा दस्त नोंदवलेला आहे. बक्षीसपत्राचा दस्त नोंदवल्यामुळे त्या बक्षीसपत्राच्या दस्ताने मालकी मिळते का? बक्षीसपत्राच्या दस्ताला खरेदी खताप्रमाणे जेवढी मालकी मिळते तेवढीच मालकी हक्काबाबतचे जे आहे ते बक्षीसपत्राचं व्हॅल्यू आहे का? निश्चितच बक्षीसपत्र हा सुद्धा एक तब्दिलीचा दस्त आहे. बक्षीसपत्र हे जर अनकंडिशनल असेल, त्यामध्ये कोणत्या अटीशर्ती नसतील आणि त्या कायदेशीररित्या ते नोंदवलेलं असेल दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये स्टॅम्प ड्युटी देऊन तसेच र रजिस्ट्रेशन फी देऊन, तर निश्चितपणे बक्षीसपत्राने सुद्धा मालकी आणि कब्जा हा ट्रान्सफर होतो. ज्यांना बक्षीसपत्र देण्यात आलेलं आहे ती व्यक्ती त्या मिळकतीची मालक आणि कायदेशीर कब्जे व्यवहारदार सुद्धा होऊ शकते. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
ठोक्याने शेती देणे म्हणजे नेमके काय? ठोक्याने शेती देणे हा एक प्रकार आहे, एक पद्धत आहे आणि या ठोक्याने शेती देणे या प्रकारामध्ये जमिनीचे जे मालक आहेत ते मालक आपली शेती हे वापरण्याचे अधिकार दुसऱ्या व्यक्तीला देतात आणि ज्या व्यक्तीला अधिकार देतात त्यांना ठेकेदार असे म्हटले जातात आणि त्यासाठी त्या जमिनीचे मालक हे ठराविक रक्कम त्या ठोका ज्यांनी घेतलेला आहे किंवा ज्यांनी ठेका घेतलेला आहे तर त्यांना त्यांच्याकडून घेतात आणि ठेकेदाराला काही कालावधीसाठी जमिनीवर जे आहे ते शेती करता येते, ज्या जो काही कालावधी ठरलेला आहे त्यासाठी, आणि त्या बदल्यात त्या ठोक्याची रक्कम जमीन मालकाला मिळते. त्यामुळे ठोक्याने शेती देणे म्हणजे जसं आपण बटईने शेती देणे असं म्हणतो साधारणपणे, तर त्या पद्धतीने जे आहे ते हा शब्दप्रयोग करण्यात येतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.